अमरावतीच्या तिवसा तालुक्यात यशोमतीताई ठाकूरतर्फे भव्य दहीहंडी कार्यक्रम. यावर्षी महिलांना समर्पित दहीहंडी सोहळा, राजकीय नेत्यांसह अनेक सिने कलाकारांची उपस्थिती. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभामधील आमदार यशोमती ठाकूर यांनी भव्य दहीहंडीचे आयोजन तिवसा येथे केले होते. त्यावेळी हजारोच्या संख्येने तिवसावासियांनी दहीहंडी उपक्रमाला उपस्थिती दर्शवली. विविध सिने कलावंतांच्या उपस्थितीने दहीहंडीची रंगत चढली. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना महिलांची सुरक्षितता ही राहिलीच पाहिजे, महिलांना पंधराशे रुपये देऊन दुबळ करू नका. महाराष्ट्रामध्ये किती महिला गायब झाल्या व हे सरकार प्रत्येक केस दाबत असतं, नागपूरची केस दाबली की नाही, अशा असंख्य गोष्टी आहेत. आमच्या दहीहंडीत चुकीच्या गोष्टी करण्यासाठी तीन व्यक्तींना पन्नास पन्नास हजार रुपये देण्यात आले होते, असंही मला कळलं होतं. महिलांना समर्पित ही दहीहंडी होती, त्यामुळे महिलांचे रक्षण झालेच पाहिजे, अशी प्रतिक्रिया पत्रकाराशी बोलताना आमदार यशोमती ठाकूर यांनी दिली.
हे सुरक्षता राहिली पाहिजे. तुम्ही बघा ना, सुरक्षता राहिली पाहिजे महिलांची, ही हा एक अट्टहास आहे. त्यांना फक्त पंधराशे रुपयेवर देऊन दुबळं करू नका बाबांनो. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किती महिला आपल्या गायब झालेल्या आहेत, कितींवर अत्याचार होत आहेत आणि त्याचं काय होत आहे? सरकार, होम मिनिस्ट्री सगळ्या गोष्टी दाबत आहे. नागपूरची केस दाबली की नाही दाबली? दाबली. अशा असंख्य केसेस या ठिकाणी दाबल्या जात आहेत. आणि आम्ही आज जी दहीहंडी केली ती महिलांच्या सन्मानाखातर, महिलांच्या सुरक्षितेसाठी त्यांना ती अर्पण होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराने आम्ही चालतोय आणि या ठिकाणी तुम्ही बघितलंय बाकी सगळं.
मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. अ, तुम्ही अ, मोठ्या प्रमाणात ही दहीहंडी सक्सेस केलेली आहे. अ, कसं नेमकं तुम्ही या दहीहंडीकडे पाहता?
नाही, आम्ही बघतो, पण आमचे विरोधक काय बघतायत हे पण तुम्ही बघितलं पाहिजे. मी सांगते तुम्हाला काय झालं. एक फोन मला आला आणि त्या फोनमध्ये तीन लोकांना पन्नास पन्नास हजार रुपये देण्यात आले होते आणि ते पन्नास हजार रुपये त्यांना दारू पिऊन या ठिकाणी या दहीहंडीमध्ये चुकीच्या गोष्टी करा म्हणजे काहीतरी अनैतिक घडेल अशा काही गोष्टी कानावर आल्या. त्या आम्ही एस पींना सांगितल्या आणि त्याची निगराणी झाली, त्याची काळजी एस पींनी घेतली. पण आम्ही पण एवढ्या वर्षात राजकारण करतोय, आम्ही कधी ह्या गोष्टी केल्या नाही. कधी आम्ही विरोधक जरी असला तरी आम्ही त्याला चुकीच्या नजरेनं बघितलं नाही. इलेक्शनच्या समोर सगळ्या गोष्टी चुकीच्या करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत, पण जे चुकीचं करतायत त्यांच्याच पथ्यी ते मा लागतं आहे असं मी आवर्जून म्हणेल. शांततेचा संदेश आहे आणि त्या ठिकाणी महिलांचा सुरक्षितेचा संदेश आहे. या सुरक्षितेच्या संदेशमध्ये कोणीतरी मुद्दामून काड्या घालायचा प्रयत्न करत होते असं मी नक्कीच तुम्हाला सांगेन.
ताई, तुम्ही महिलांना आणि पुरुषांना पण शपथ दिलेली आहे, काय त्यामागचा उद्देश होता?
नाही बघा, मी आणि माझी मुलगी आत्ता गाडीतून येत होतो तर ती मला म्हटली की मम्मा, जसं यू ए ईमध्ये किंवा दुबई या राज्य दे देशामध्ये जसे कायदे आहेत की महिलांना छेडखानी केली किंवा अन काहीतरी चुकीचं घडलं तर त्यांना फाशीची शिक्षा आहे. मग आपल्या देशामध्ये का नाही? आपण फक्त बोलतोय. म्हणजे माझी मुलगी आज कॉलेजमध्ये शिकते, तिच्या या भावना आहेत, तर त्या आपण व्यक्त केल्या पाहिजे. जबाबदारी सगळ्यांची आहे, सगळ्यांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. पुरुषांची जास्त आहे, महिलांची पण आहे आणि प्रत्येकानं जर जबाबदारी घेतली तर आपल्या देशातल्या महिला सुरक्षित राहतील, असा एक अट्टहास आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.